छत्रपती शिवजयंती निमित्त सत्कार. निपुण अबॅकस मिरज उर्दू हायस्कूल मिरज येथील विद्यार्थी श्रेयश शास्त्री super champion, Soham Mandle super champion, Ahan Nadaf पहिला क्रमांक व आयान इनामदार दुसरा क्रमांक यानं गुलबर्गा इथं झालेल्या Galaxy International Abacus and Mental Arithmetic Competition स्पर्धेमध्ये 8 मिनिटात 150 गणितं सोडवून बक्षीस पटकावले. यांचा सत्कार माननीय मितेश दादा पवार, भाजपा मिरज विधानसभा क्षेत्र वैद्यकीय आघाडी व मितेश दादा युवा मंच मिरज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वरील सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा व आशीर्वाद दिले. यांना पूर्वा पाचोरे, प्रदीप पाचोरे, सारिका लांडगे यांचं मार्गदर्शन लाभले. सदर विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांच्या शिक्षकांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी सारिका मेत्रे. माननीय मितेश पवार यांच्यातर्फे मुलांचा सत्कार करण्यात आला. अबॅकसचे क्लासेस घेते. माझे अबॅकस क्लासेस मिरज हायस्कूलमध्ये चालू आहे. निपुण अबॅकस माझ्या क्लासचं नाव आहे आणि निपुण अबॅकसतर्फे आज शिवजयंती निमित्तानं त्या मुलांचा सत्कार ठेवला आहे इथे. आणि हे मुलं नॅशनल लेवलला गुलबर्गा येथे झाली नॅशनल लेवल, त्यामध्ये या मुलांचा सुपर चॅम्पियनची ट्रॉफी मिळाल्या मुलांचं, त्याबद्दल हे सत्कार समारंभ आयोजन केले आहे. आता अबॅकस म्हणजे काय बऱ्याच पालकांना पण माहीत असेल की बाबा अबॅकसचा काय फायदा आहे, काय नाही आहे. अबॅकस आता सगळीकडे चालू आहेत. अबॅकस विषय म्हणजे सांगायचं म्हणजे गणिताशी रिलेटेड आहे अबॅकस. अबॅकसमुळे स्पीड वाढते, ॲक्युरेसी वाढते, मुलांची स्मरणशक्ती वाढते. अबॅकसचे खूप फायदे आहेत. त्यामुळं अबॅकस क्लास जॉईन करावी हीच सगळ्या माझी इच्छा आहे बाबा. धन्यवाद.